नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यात कधीकधी आपण भक्तीच्या मार्गावर असतो, अनेक धार्मिक परंपरा पाळतो, उपास तापास करतो, कीर्तन भजन करतो, पण तरीही जीवनात संकटे संपत नाहीत. अशाच अनुभवातून गेलेले आहेत सूर्यकांत रामकृष्ण दराडे, बीड जिल्ह्यातील बाळापूर येथील रहिवासी. त्यांच्या घरात वारकरी संप्रदायाची परंपरा होती. पंढरपूरची वारी, कीर्तन भजन, नवनाथ पोथी वाचन, रामायण प्रवचने सगळं काही चालू होतं. पण तरीही कुटुंबातील लोक आजारी पडायचे, शेतीत नुकसान व्हायचं आणि सर्वात मोठी समस्या म्हणजे त्यांच्या लहान भावाला झोप नसायची. तो रात्रभर जागायचा, मन अस्वस्थ असायचं. अशा परिस्थितीत एका रात्री त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे सत्संग टीव्हीवर पाहिले. त्यांनी आपल्या भावासोबत सत्संग पाहायला सुरुवात केली आणि त्यांना जे ज्ञान मिळालं त्याने त्यांच्या मनातील सगळ्या शंका दूर झाल्या. गुरुदीक्षेनंतर त्यांचे संपूर्ण जीवन बदलून गेले. भावाची झोप सुधारली, आईचे आजार दूर झाले, शेतीत उत्पादन वाढले आणि घरातील वातावरण शांत व सकारात्मक बनले. त्यांच्या मुलालाही वाईट सवयी लागल्या होत्या, पण नामदीक्षा घेतल्यानंतर तोही योग्य मार्गावर आला. हे सगळं कसं घडलं? त्यांच्या जीवनातील हा अद्भुत परिवर्तनाचा प्रवास त्यांच्या स्वतःच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
सूर्यकांत रामकृष्ण दराडे.
आपण कुठून आलात?
मुक्काम बाळापूर, तालुका जिल्हा बीड, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
व्यवसाय तसा शिक्षण झाल्यानंतर पारंपरिक असल्यानंतर जो काही शेती वडिलोपार्जित जी शेतीचा व्यवसाय चालू होता तोच मी आता शेतीचा व्यवसाय करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
28/5/2014.
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
घरातील जे आईवडील आहेत ते वारकरी संप्रदायामध्ये जुटलेले होते. जसे समजा पंढरपूरला एक 15 एक महिन्याला वारी असते, त्याला वडील वारीला जायत पंढरपूरला आणि माळकरी असल्यामुळे ते कीर्तन भजन करायला जायचं. तर आपण लहान असल्यानंतर आपण पण त्यांच्याबरोबर कीर्तन भजन ऐकण्याचा आवड निर्माण झाली होती. आणि जे काही समजा महाराष्ट्रामध्ये नवनाथाचा पोथीचा ग्रंथ चालतो तो पोथी ऐकण्यासाठी जातात. महाराष्ट्रामध्ये परत हे रामायण चालू होतं, तर हे सगळे गावामध्ये कार्यक्रम चालू असताना आपण त्या कार्यक्रमाला जायचो प्रत्येक कार्यक्रमाला. आणि त्याच्यामध्ये जे काही समजा जेवणाचा वगैरेचे कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये आपण उत्साहाने वाढण्याचा ह्याचा सहभाग सेवेचा काम करत असत.
संत रामपालजी महाराजांशी आपण कसे काय जोडलात?
सर, घरामध्ये समजा थोडंसं वातावरण असं होतं की घरामध्ये हे सगळे भक्ती करत असताना थोडं वातावरण दुःखाचं चालू होतं. म्हणजे घरामध्ये दुखणे होते, जनावराचे दुखणे, माणसाचे दुखणे. हे दुखणे असल्यानंतर आमच्या लहान भावाला एक अशी बिमारी झाली होती की तो दिवसभर काम करून शेतीतलं काम जरी केलं तरी तो संध्याकाळी झोपतच नसे. मग झोप नाही आल्यानंतर काय करायचा, तो जागत बसायचा. आम्ही झोपल्यानंतर तो TV पाहत बसायचा. आणि मग ते TV पाहत असताना त्यांनी आम्हाला भक्तिमार्गाची आवड असल्यामुळे तेव्हा श्रद्धे चॅनलचे आस्था चॅनलवरचे जे काही कथा आणि हे धार्मिक कार्यक्रम असतात तो आम्ही पाहित, पण आम्ही झोपल्यानंतर तो एकटाच पाहत बसायचा, काय जे पाहू वाटन त्याला झोपच येत नसेल. मग त्याने एके दिवशी संत रामपालजी महाराजांचा कार्यक्रम पाहिला. त्याने दुसऱ्या दिवशी सांगितलं की ह्या संतांचे एक थोडंसं ज्ञान वेगळं आहे, मला सगळ्याच्यापेक्षा वेगळं आहे. मग आम्ही दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी, आम्ही दोघा भावांनी बी आम्ही ते कार्यक्रम पाहायला चालू केलं. आणि मग जे काही आपल्या मनात शंका येत होत्या ते त्या शंका सगळ्या त्यांच्या ज्ञान ऐकल्यानंतर त्या मिटल्या गेल्या.
जसं तुम्ही सांगत आहात की तुमच्या मनामध्ये सत्संग बघताना काही शंका यायच्यात, तर नेमक्या कुठल्या शंका आपल्या मनामध्ये येत होता आणि त्या कशा दूर झाल्यात?
सत्संग पाहत असताना सत्संग पाहण्याच्या अगोदर जी शंका होते की आपण समजा जसं की एकादशी धरणे, परत गोकुळाष्टमीचा उपवास होता, म्हणजे हे जे सगळे भक्तिमार्ग करत होतो, कीर्तनला जाणे, भजनाला जाणे, ह्याच्यामध्ये जे काही आपल्या घरामध्ये दुःख चालू होतं, आईचं दुखायचं होतं, भावाचं दुखत होतं, बायकोचं दुखायचं, मग दवाखान्यात राहाय रिझल्ट आल्यानंतर आपण त्यांना परत मांत्रिकाकडे घेऊन जायचो. आणि मग तिथं रिझल्ट आल्यानंतर समजा कुठून का होईना आपल्याला राहण्याशी मतलब असतो, समजा माणसाच्या घरात तकलीफ असते ती, मग हे का होतं असं, हे आपल्याला मोठा प्रश्न होता. मग हे सगळं भक्ती करत असताना, आपण सेवा करीत असताना किंवा हे भक्ती मार्गामध्ये सगळे असताना बी जर असं का होतं, हे प्रश्न होता. आणि मग दुसरी गोष्ट अशी होती की कीर्तनकार सांगायचे शिव महादेव जे हा तर हमेशा ध्यानस्थ बसतो आणि विष्णू पण ध्यानस्थ बसतो, मग हे पण जे मोठे देव आहेत हे सगळ्यात मोठे महादेव समजा मानला जातो, मग हा कोणाची भक्ती करत असेल, हा आपला एक प्रश्न मनामध्ये उद्भवायचा. मग विष्णू कोणाचा जप करत असेल आणि महादेव कोणाचा करत असेल, असे प्रश्न निर्माण झाल्यानंतर मी ते वडिलाला विचारले आधी. वडिलाच्या नंतर जे काय आपल्याला वाटतं गावामध्ये किंवा एखादा संत कीर्तनकार महाराज आहे अशा माणसाचे कॉन्टॅक्ट करून मी विचारले किंवा हे कोणाची जप भक्ती करतात. आणि जो माणूस गावामध्ये समजा दारू पितो, चोऱ्या करतो, हे आपल्याला दिसतो, सगळ्यांनाच कळतं की हा माणूस लबाड आहे, तरी त्याच्या घरामध्ये एकही दुःख काय येत नाही, आणि भक्ती करत असताना पण आपल्या घरामध्ये दुःख काय येतं, हे असे जे प्रश्न होते तर हे कोणीही दुसरं सांगू शकलं नाही. तर ते संत रामपालजी महाराजांचे ज्यावेळेस आपण कार्यक्रम ऐकले त्यावेळेस ते आपल्याला कळायला गेलं आणि प्रश्नात ते उत्तरं भेटून गेली.
संत रामपालजी महाराजांच्या मते सद्भक्ती काय आहे आणि ती कशी केली पाहिजे?
संत रामपालजी महाराजांच्या मते जे की आपले हिंदू धर्माच्या शास्त्र जर म्हटलं तर गीता आहे, वेद आहेत, ह्या ग्रंथामध्ये ज्या प्रकारे भक्ती सांगितलेली आहे त्या प्रकारे जर आपण भक्ती केली तर आपली ती सद्भक्ती होऊ शकते. अन्यथा आपली बाकीची जी भक्ती आहे ते मनमाना आचरण आहे, जे आपल्या मनाला वाटतं तसं आपण करतो, तो उपास धरतो, सगळे करतो, पण हे आपण शास्त्रामध्ये लिहिलेलं नाही. आणि हे राम राम हरे राम हे जो जप आहे तो पण शास्त्रामध्ये नाही. मग शास्त्रानुकूल शास्त्रामध्ये आपल्याला ओम तत्सत असे भक्ती निर्देश दिलेला आहे. मग नेमकं काय हा जप आहे आणि तो तत्वदर्शी संताकडे जावं लागतं, तर तत्वदर्शी संत कोण, तर हे सगळं संत रामपालजी महाराजांच्या फक्त ज्ञानामध्ये ऐकायला भेटतं.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे एक तत्वदर्शी संत आहेत आणि ते शास्त्रोक्त ज्ञान सांगतात, तर ह्या ज्ञाना आधारे आपल्याला व आपल्या परिवाराला ही भक्ती करून कुठले कुठले लाभ प्राप्त झालेत?
जसं की मी अगोदर सांगितलं की लहान्या भावाचं जे दुखत होतं त्याला झोपच येत नसे. दिवसभर काम केलं तर त्याला संध्याकाळी झोप येत नसं. आईचं पण खूप दुखत होतं, तिला ताप भरपूर आलेला होता आणि काही पण जर खाऊ घातलं तिला पचत नव्हतं, म्हणजे वांत्या होईत, उलट्या होईत. आईचं बी दुखणं बंद झालं, भावाचं बी दुखणं बंद झालं. घरामध्ये जे काही समजा हानी होत होत्या, जनावरं मरायचे, जनावरं दुखणे प्यायचे, माणसाचे दुखणे, हे सगळे परमात्माच्या शरण आल्यानंतर बंद झालं. आणि त्यावेळेसपासून जसं संत रामपालजी महाराजांचे तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या शरण आलो त्यावेळेसपासून घरामधले थोडं शेतीमधले बी काही समजा आर्थिक फायदे, म्हणजे जे पीक निघत नव्हतं ते पिकं थोडे चांगले निघायला लागले आणि त्याच्यामुळे उत्पन्न वाढलं. आणि व्यसन तर काही घरामध्ये आम्हाला अगोदरच नव्हतं, पण तरी परमात्माच्या दयाने घरामध्ये समजा सगळं वातावरण व्यवस्थित झालं. विशेष म्हणजे दुसरं एक सांगतो तुम्हाला, माझा एक मुलगा शाळेमध्ये जात होता, पण तो मुलगा एवढा व्यसन आणि हे करत होता तर ते पण खूप वाया गेला होता, पण हे परमात्माच्या शरण आल्यानंतर तो बी ठीक झाला.
सर, जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचा सत्संग चालू असताना खाली एक पट्टी चालते, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर असतात. त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते तुमच्या जिल्ह्यामधील, जवळच्या जिल्ह्यामधील तुम्हाला नामदान स्थळाचा ॲड्रेस देतील. तुम्ही ते फोन करून तुम्ही त्याचा कॉन्टॅक्ट करू शकता आणि नामदान घेऊ शकता.
ही जी नामदीक्षा असते संत रामपालजी महाराजांची, या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
संत रामपालजी महाराजांचा ज्यावेळेस आपल्याला नामदीक्षा घ्यायची त्यावेळेस एकही रुपया खर्च लागत नाही. आपण त्या नामदान सेंटरचा ॲड्रेस दिल्यानंतर आपण त्या नामदान सेंटरला जायचं. संत रामपालजी महाराजांचा नामदीक्षानंतर ते फोटो आणि ते मंत्र कार्ड आणि जो आरती असते 2-3 टाईम त्या आरतीचं पुस्तक, हे सगळं फ्रीमध्ये सामान भेटलं जातं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.